अकराशे वर्षांची परंपरा असलेल्या कोल्हापुरातल्या उदगाव इथे जोगेश्वरी देवीची यात्रा सध्या सुरू आहे. ही त्याची थेट दृश्य आपण पाहतोय. जोगेश्वरी यात्रेनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम गावात संपन्न होत आहेत. अनेक वर्षांची परंपरा असलेल्या पिसे मिरवणूक कार्यक्रम आणि यात्रेच्या तिसऱ्या दिवशी मुकुट मिरवणूक सुद्धा आता पार पडणार आहे. गावातल्या या मुकुट मिरवणूक खेळाची मोठी परंपरा आहे. हलगीचा ठेका, कैताळाच्या आवाजात हा मुकुट मिरवणूक खेळ पार पडत असतो. मुकुटाला हिसकावून पळ असलेला सवंगडी आणि त्याच्या पाठीमागे वेताची काठी घेऊन मागे लागणारा मुकुट परिधान केलेला व्यक्ती असा हा खेळ आहे. आणि हा खेळ आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी भाविक सुद्धा मोठी गर्दी करताना इथे दिसतात. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. शेखर, काय नेमकं या सगळ्याचं वैशिष्ट्य आहे? आता नेमकं कसा उत्साह तिथे पाहायला मिळतो?
रिद्धी, प्रत्येक गावांमध्ये वेगवेगळ्या परंपरा असतात, उत्सव असतात, कार्यक्रम असतात आणि त्यापैकीच गेल्या अनेक वर्षांची, खरं तर शेकडो वर्षांची परंपरा म्हणावी लागेल. त्याच उदगाव या गावामध्ये मी उभा आहे आणि त्या गावची यात्रा गेले तीन दिवसांपासून सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवशी मुकुटांचा खेळ जो आहे तो या ठिकाणी पार पडत असतो आणि ते पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक असू देत आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिक असू देत ते या ठिकाणी येत असतात. आपण जर ही दृश्य पाहिली तर मुकुट परिधान केलेला या ठिकाणी एक व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला इथं खिचवून त्याच्या मागे खरं तर हा मुकुट जो आहे तो धावत असतो. हातामध्ये वेताची काठी आहे आणि तीच काठी घेऊन जो याला खिचवून खरं तर जात असतात त्यांच्या मागे हा मुकुट जो आहे तो धावत असतो. खरं तर ही परंपरा आहे, गावामध्ये गेल्या अनेक वर्षांची परंपरा लाभलेली आहे. आपण जर बघितलं तर एक नर जा नर मुकुट आणि दोन मादी आणि एक सुप्पाचा मुकुट असे ती चार मुकुट या ठिकाणी असतात. आणि हे पाहण्यासाठी आपण जर दूरपर्यंत नजर टाकली तरी या गावातील आणि पंचक्रोशीतील नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने आलेले आहेत. मी काही बिल्डिंगच्या वरची दृश्य जर दाखवली तर त्या ठिकाणी जरी बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपापल्या टेरेसवरती गर्दी करून सगळेजण जे आहेत ते हा खेळ जो आहे तो पाहताना पाहायला मिळत आहे. त्यामुळं निश्चितच एक हा उत्साहाचं वातावरण जे आहे ते असतं. आजचा तिसरा दिवस आहे या यात्रेचा, मोठी गर्दी जी आहे ती असते. काल देखील पिसे मिरवणूक कार्यक्रम पार पडला. काल देखील अशाच पद्धतीनं या गावामध्ये उत्साह जो आहे तो पाहायला मिळत असतो. खरं तर या गावाची ग्रामदैवत जी आहे ती जोगेश्वरी आहे आणि त्या जोगेश्वरी देवीचीच यात्रा या ठिकाणी पार पडते. रिद्धी, एक विशेष हे गाव यासाठी बनवलं जातं कारण ज्या गावची खरं तर ग्रामदैवत आहे जोगेश्वरी, ते जोगेश्वरी मंदिर मात्र वर्षभर कोणासाठीही दर्शनासाठी उघडं नसतं.
खरं तर ज्या दिवशी या गावची यात्रा असते त्या यात्रेच्या केवळ पाच दिवसच हे मंदिर दर्शनासाठी उघडं असतं. अनेक देशभरात मंदिरं आहेत जी वर्षभर दर्शनासाठी खुले असतात, मात्र या गावातलं जोगेश्वरी मंदिर आहे ते मात्र केवळ पाचच दिवस दर्शनासाठी उघडं असतं आणि त्याच वेळी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या गावामध्ये येत असतात, या उत्साहात सामील होत असतात, या खेळाचा आनंद घेत असतात. अनेक परंपरा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या गावांमध्ये लाभलेल्या असतात. त्यापैकीच हे मुकुट आपण पाहतोय. आता सुरू दृश्यांमध्ये जे दिसत आहेत ते मुकुट आहेत. त्याच्या पुढे जरी बघितलं तर एक सुपाचा मुकुट देखील आहे. अशाच पद्धतीचे मुकुट जे आहेत ते या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. त्याचा खेळ जो आहे तो या ठिकाणी पार पडत असतो आणि या गावातल्या नागरिकांचा उत्साह पाहायला मिळतोय. महिला ज्या आहेत त्या टेरेसवरती अशा पद्धतीनं हा संपूर्ण खेळ जो आहे तो पाहत असतात. त्यामुळे निश्चितच या उदगावला गेल्या अनेक वर्षांची परंपरा लाभलेली आहे, शेकडो वर्षांची म्हणावे लागेल आणि तीच परंपरा आज देखील हे गाव जे आहे ते जपत आलेलं आहे. आणि त्याच उत्साहात, ज्या उत्साहामध्ये या सगळ्या खेळाची, या यात्रेची सुरुवात झालेली आहे, तो उत्साह आजपर्यंत या गावातल्या नागरिकांनी मात्र जपून ठेवलेला आहे.
हम्म हम्म
रिद्धी.
अगदी अगदी शेखर, आणि त्याच्यामुळे आता यापुढे सुद्धा दिवसभरात कशा पद्धतीनं यात्रेचा उत्साह आहे हे वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेला या सगळ्या माहितीसाठी.